पवार साहेब, पोलीस उपायुक्त माननीय शिलवंत नांदेडकर, पोलीस मुख्यालय, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त श्री धनंजय पाटील साहेब वाहतूक यांच्या मार्गदर्शनाखाली छावणी वाहतूक शाखा छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयामार्फत रस्ता सुरक्षा अभियान 2025 या अनुषंगाने आम्ही सर्वसामान्य जनतेला याद्वारे आवाहन करत आहोत की वाहतूकचे नियम पालन करा, वाहतूक नियमनादरम्यान पोलिसांना सहकार्य करा आणि वाहतुकीचे जे नियम आहेत त्याचे पालन करा. वेगवेगळ्या ठिकाणी जे साईनबोर्ड लावलेले असतात त्या सूचनांचे साईनबोर्डचे आपण पालन करायचं आहे. तसेच आज दिवशी आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की नायलॉन मांजा जो पतंग उडवण्यासाठी वापर केला जात आहे वेगवेगळ्या ठिकाणावरून, आम्ही कारवाई केल्यानंतर देखील प्रतिबंधित जो नायलॉन मांजा आहे त्याचा वापर करून पतंग उडवत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जे जनता आहे, जे मोटरसायकल चालवत आहेत, रस्त्यावर प्रवास करत आहेत, त्यांना त्याचा त्रास होत आहे, त्याची गंभीर दुखापत होत आहे. त्यामार्फत अनेक जखमा वगैरे लोकांना होत आहेत. या ठिकाणी आम्ही आवाहन करतो की कुठल्याही प्रकारचा नायलॉन मांजा वगैरे वापरायचा नाही. जर वापर केला असता त्यांच्यावर अतिशय गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल होऊन अटकेची कारवाई होत आहे. तरी या अनुषंगाने आमच्या मार्फत आम्ही सर्वांना आवाहन करतो की कोणीही नायलॉन मांजाचा वापर करणार नाही. तसेच वाहतूक करत असताना हेल्मेटचा वापर करा, फोर व्हीलरचा वापर वाहतूक करत असताना, चालवत असताना सीट बेल्ट वापरा. तसेच वाहतूक रायडिंग करत असताना, मोटरसायकल चालवत असताना, चारचाकी वाहन चालवत असताना कुठल्याही प्रकारचे मद्याम्ल किंवा जे नशा आहे, नशा होणारी पदार्थ खाऊ नका, सेवन करू नका. यामार्फत आम्ही सगळ्यांना निवेदन करतो. तसेच रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने काही आम्ही माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली काही आम्ही पॉम्पलेट वाटप करत आहोत. पॉम्पलेट वाटप करत
ज्या दुखापतीच्या घटना आहेत दिवसेंदिवस वाढत आहेत, त्या अनुषंगाने जनजागृतीविषयक मोहीम हाती घेतलेली आहे. सदर मोहिमेमध्ये सकाळी माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी वायरलेस सेटवर सर्वांना माहिती देऊन सर्वांना कठोर कारवाईचे आदेश दिलेले आहे, जेणेकरून नायलॉन मांजामुळे जे दुखापत हे होत आहेत त्यांना कोणालाही त्या प्रकारची दुखापत होऊ नये यासाठी आज रोजी सर्व पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विशेष पथक माननीय प्रवीण पवार सरांनी नेमून सर्वांना कारवाईचे कठोर आदेश दिलेले आहेत. आज त्यामुळे आम्ही अयोध्या मैदान येथे जनजागृती करण्यासाठी आलो. आम्ही सर्व विद्यार्थ्यांना, सर्व पतंगप्रेमींना एकत्र घेऊन ज्यामुळे पतंग नायलॉन मांजामुळे काय काय गंभीर समस्या उद्भवू शकतात त्याविषयी जनजागृती केलेली आहे. आणि संक्रांत हा सण हा लोकांना साजरा करण्यासाठी असतो, इतरांना दुखापत करण्यासाठी नसतो, हे सर्व विद्यार्थ्यांना समजून सांगितलेले आहे, सर्व पतंगप्रेमींना समजून सांगितलेले आहे. गेल्या 2-3 दिवसापूर्वी शहरात एका महिलेला गंभीर दुखापत झाली आहे, ज्यामुळे त्यांना 40 टाके पडलेले आहे. आज पण एका पोलीस अधिकाऱ्याला सदर नायलॉन मांजामुळे दुखापत झालेली आहे. आता सध्या त्याची प्रकृती अतिशय स्थिर आहे. पण त्यामुळे आम्ही सर्व ज्या ज्या ठिकाणी पतंग विक्री जोरात सुरू आहे, जसं की राजा बाजार झालं, बुड्डी लाईन झालं, या ठिकाणी स्वतः जाऊन जनजागृती करत आहोत. त्यांना समजून सांगत आहोत की पतंग हा एक दिवसासाठी आहे, परंतु एखाद्या मनुष्याला, एखाद्या विस्माला काही दुखापत झाली तर हे त्याचं जीवन हे करू शकतं, त्याला गंभीर दुखापत होऊ शकते, त्याला त्याचे परिणाम अतिशय त्याच्या
तो पुलिस प्रशासन की तरफ से अभी 2-3 दिन जो है आपको इत्तला दी जाती है कि ड्रोन कैमरे उड़े जाएंगे पूरे शहर में, ड्रोन कैमरे, जिसमें जो भी बिल्डिंग से पतंग उड़ा रहे बच्चे, उसको कैच करेगा वो कि नायलॉन का मांझा है या सादा मांझा है. अगर नायलॉन का मांझा है तो हमारी पुलिस की टीम वो उस बिल्डिंग पे जाएंगी, मैदान पे जाएंगी और जो है तो उसको उस बच्चे या जो भी उड़ाएगा उसको पकड़ेगी. बच्चा अगर नाबालिग है तो उसके पेरेंट्स, जो वालिद और उसके पिताजी है, उस पर गुना दाखिल होगा. तो इसलिए आप जो है इसका ख्याल रखें और बार बार आपको पुलिस प्रशासन की तरफ से रिक्वेस्ट की जा रही है, गुजारिश की.